मागील 2 दशकापासून काँग्रेस पक्षात सक्रिय काम करत असलेले युवा नेते महेश देशमुख यांची नांदेड शहर जिल्हा काँग्रेस कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या सहमतीने आणि खासदार वसंत चव्हाण यांच्या शिफारशीवरून ही निवड करण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या हस्ते मुंबईत महेश देशमुख तरोडेकर यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. महेश देशमुख हे गेल्या 15 ते 18 वर्षापासून काँग्रेसमधील सक्रिय कार्यकर्ते म्हणून काम करत आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही त्यांनी अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडली. नांदेड उत्तरमधील दोन्ही तरोड्यातून काँग्रेसला अधिकाधिक मते मिळवून देण्यासाठी त्यांनी केलेला परिश्रम महत्त्वपूर्ण राहिलेला आहे. काँग्रेसमधील योगदानाची आणि नांदेड लोकसभा निवडणुकीत केलेल्या कामाची पावती म्हणून महेश देशमुख यांची कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे महेश देशमुख यांनी सांगितले.
माझी नांदेड शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्याध्यक्षपदी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष माननीय नानाभाऊ पटोले, नांदेड लोकसभेचे लोकप्रिय खासदार माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या आदेशाने व शिफारसीने व आमचे महानगराध्यक्ष अब्दुलभाई सत्तार यांच्या शिफारसीनुसार नांदेड शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्याध्यक्षपदी निवड केली. त्याबद्दल मी सर्व माननीय नेत्यांचं मनापासून आभार मानतो. एवढ्या मोठ्या पदावर काम करण्याची माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला संधी दिली, त्या संधीचं मी नक्कीच सोनं करून पक्षवाढीसाठी काम करेल. तसेच समाजातील लोकांचे प्रश्न, तळागाळातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मी माझ्या या पदाचा वापर करेल व त्यांचे प्रश्न सोडवेल. मागील जवळपास 18 वर्षापासून मी काँग्रेस पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून काम करतो. मी बूथ अध्यक्ष, त्यानंतर युवक काँग्रेसमध्ये विधानसभा उपाध्यक्ष, युवक काँग्रेसमध्ये लोकसभा उपाध्यक्ष, लोकसभा सरचिटणीस म्हणून काम केलं आहे. माझी निवड बेस्ट परफॉर्मर म्हणून दिल्लीपर्यंत झालेली आहे. दिल्ली या ठिकाणी राहुलजी गांधी यांच्या कार्यक्रमामध्ये मी महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. मागील लोकसभेमध्ये सुद्धा नांदेड शहरातील 3 ते 4 प्रभागांमध्ये मी पक्षाचे उमेदवार माननीय खासदार वसंतराव चव्हाण साहेबांचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आमचा तरोडा भाग जे आहे, तरोडा भागामध्ये बूथवर 1 to 1 नियोजन करून त्या ठिकाणी माननीय वसंतराव चव्हाण साहेबांना मोठं मताधिक्य त्या ठिकाणी मिळालेलं आहे. साहेबांच्या विचारांमुळं, माननीय नानाभाऊ पटेल साहेबांच्या विचारांमुळं, काँग्रेस पक्षांच्या विचारांमुळं, राहुलजी गांधींच्या विचारामुळं त्याच प्रकारचे नियोजन यापुढे आम्ही येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये करणार आहे. ग्राउंड लेवलपर्यंत जाऊन पक्षाचे विचार आम्ही लोकांपर्यंत पोहोचू, लोकांचं काम करू आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार, काँग्रेस पक्षाचा उमेदवार या ठिकाणी निवडून आणण्यासाठी मनापासून प्रयत्न करणार.